शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहोत पा पाचोडच्या बैल बाजारामध्ये आणि तुम्हाला हा पाचोडचा बैल बाजार दाखवणार आहोत. बैलांच्या किमती पूर्णपणे. पाचोड गाव पाचोड आहे. बाजारचा पत्ता अं, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजी नगर. पा आणि तुम्हाला पूर्णपणे बैलांच्या जोड्या दाखवणार आहोत. काय सांगितले खिल्लारचे?
खिलारचे सत्तर हजार.
दाताला?
कडदात.
पहा मित्रांनो, कडदात हे, टायरचं माप आहे. सत्तर हजार रुपये. देण्या घेण्यात कमी जास्त होईल ना?
कमी जास्त होईल.
दादा, तुमचं गाव सांगा.
दावरवाडी, तालुका पैठण.
दावरवाडी, तालुका पैठण. मोबाईल नंबर द्या.
एक्क्याण्णव बहात्तर एकोणावीस एकोणावीस बारा.
अ, दर हप्त्याला इथेच दावण राहते?
दर हप्ते इथं दावण राहतो.
दर हप्त्याला मित्रांनो इथेच दावण राहत असते पाचोडच्या बाजारामध्ये. पा त्यांच्याकडं पूर्णपणे टायरचे, गाडी सेंटरचे, शेती कामाचे पूर्णपणे बैल भेटतात. ह्या गावरांचे काय सांगितले एकाचे?
याचे चाळीस हजार.
याचे चाळीस हजार रुपये सांगतात. देण्या घेण्यात कमी जास्त करून. गॅरंटी?
सगळी गॅरंटी.
सगळी खोडनड सगळी त्यांच्याकडे राहणार मित्रांनो. याचे ही जोड आहे का?
ही जोड आहे दोन्ही. हे सिंगल.
ही ही शिंगल. या शिंगलचे काय सांगितले?
बत्तीस हजार.
बत्तीस हजार रुपये सांगतात मित्रांनो. देण्या घेण्यात कमी. ह्या सांगायच्या किमती राहतात, पण व्यवहाराला बसलो कमी जास्त होतं. ह्या जोडीचे काय सांगितले?
त्यांचे पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार रुपये सांगतात मित्रांनो. दादा, हे गाव गावरांचे काय?
गावरानचे पस्तीस सांगायला.
सांगायला पस्तीस, देण्या घेण्यात कमी जास्त होईल. दाताला कडदात?
कडदात करतो.
कडदात करतोय मित्रांनो. अशी पाचोडच्या बाजारामध्ये गावरान बैल भेटतात. याचे?
याचे पस्तीस सांगायला.
देण्या घेण्यात कमी जास्त होईल?
देण्या येण्यात कमी जास्त होईल.
बरं, ठीक आहे. हे?
यांचे पंच्याहत्तर सांगा.
सांगायला पंच्याहत्तर हजार रुपये, देण्या घेण्यात कमी जास्त. तुमचं गाव सांगा.
गाव दावरवाडी, तालुका पैठण, जिल्हा औरंगाबाद.
Mobile number?
सत्त्याण्णव सहासष्ट अठ्ठावीस चौऱ्याण्णव बत्तीस.
पहा मित्रांनो, तुम्हाला जर पाचोडच्या बाजाराला यायचं असेल तर त्यांची दर हप्त्याला इथेच दावून राहते पहा. आणि त्यांच्याकडं हा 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 सांगायची कमी जास्त.
व्यवहारात थोडंफार कमी जादा होतं आपल्याकडे. सांगायला आपण जास्त सांगतो, कमी जादा होतं. बैल एकदम गॅरंटेड, हजार पाचशे द्यायचे, बैल हाणल्यावर मग पैसे यायचे.
हां, पहा मित्रांनो, इतकी गॅरंटी बाजारात तुम्हाला कोणत्याही बाजारात देत नाहीत पहा व्यापारी. पण इथे दोन दिवस पूर्णपणे तुम्हाकडे जेवढा इसार असेल तेवढाच इसार देऊ शकता पहा, हजार पाचशे.
भरायची, झुलायची, मारायची, बसायची सारी गॅरंटी.
आणि नंतर
विसर नसलं बी तर जमत आम्हाला, तसं काही नाही.
हा, पण गॅरंटी काय चाल.
बैल गॅरंटेड.
दाताला सहा दात आहे पहा मित्रांनो, गावरान बैल आहे. काय किंमत काय सांगाल?
किंमत पस्तीस हजार रुपये.
देण्या घेण्यात?
देणे घेण्यात तीस हजार रुपये.
तीस हजार रुपयाला भेटन मित्रांनो, गावरान बैल आहे पहा. तुमचा मोबाईल नंबर द्या ना.
पहा मित्रांनो, शेतकऱ्याचा बैल आहे, एकटाच आहे. खरेदी करायचा असेल तर तुम्ही पाचोडच्या बाजारला येऊ शकता आणि पूर्णपणे गावरान बैलाचा बाजार आहे. पहा, ह्या जोडीचे काय सांगितले दादा?
पंच्याहत्तर.
सांग दाताला.
दातार सहा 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 चारी.
सहा दात, चार दात वासर आहेत मित्रांनो गावरान. हे मालक मालक पंच्याहत्तर हजार सांगतात, पण त्याच्यातून कमी जास्त होतील.
कमी जास्त होईल ना.
दादा, काम पूर्णपणे खात्री खा चालतंय.
हा पूर्ण खात. कामाला काय उभटी नाही आता, गोटी आणलेले.
मोबाईल नंबर द्या तुमचा.
हे मोबाईल नंबर सांग. हे देईल. त्र्याण्णव सत्तर पंच्याहत्तर सत्तर बत्तीस.
हम्म. पहा मित्रांनो, शेतकऱ्याने मोबाईल नंबर दिलाय, तुम्ही त्यांना कॉल करा.
पंचावन्न.
पहा मित्रांनो, पंचावन्न हजार रुपये. दाताला कसे आहेत?
सहा कडदात एक, सहा जाती.
सहा दात कडदात जोडे मित्रांनो गावरानमध्ये, एक खिलारी एक गावरान आहे शेतकऱ्याचे. दादा, मोबाईल नंबर सांगा ना. चालतंय. मित्रांनो पहा, शेतकऱ्याची बैलजोड आहे, त्यांच्याकडे मोबाईल नंबर नाही, पण तुम्ही अशी बैलजोड खरेदी करण्यासाठी पाचोड बाजारात येऊ शकता. पहा, त्याला कसं आहे?
आता ते
आदत सांगायला बत्तीस हजार.
हा धरलेलं नाही काही नाही.
धरल्याला धरलेला नाही मित्रांनो. पहा, वरून आलेला वासरू आहे. पहा, तुम्हाला जर पाळायसाठी जर घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता आणि पाचोडच्या बाजारला येऊ शकता. दादाचा आपण मोबाईल नंबर घेऊ.
एकोणनव्वद नव्याण्णव सत्याऐंशी पस्तीस बारा.
दर हप्त्याला इथंच दावण राहते तीच.
हो हो
ही ह्या जोडीचे काय
हे जोडीचे पंच्याहत्तर.
सांगायला पंच्याहत्तर हजार.
हो, द्यायला होईन इकडे तिकडे.
दाताला आदत?
आता दोन तास.
आदत दोन दात आहेत मित्रांनो. पहा मित्रांनो, त्यांची दर हप्त्याला इथेच दावण राहते. आदत दोन दात आहेत. जर घ्यायचे असेल तर त्यांच्याशी संपर्क साधा आणि दर हप्त्याला इथेच रोटच दावण आहे पा पाचोडच्या बाजारामध्ये. ह्या जोडीचे काय सांगितलं दादा?
द्यायची एक्क्याण्णव.
एक्क्याण्णव हजार. देण्या घेण्यात
होईन इकडे तिकडे बसल्यावर.
कमी जास्त होईल. हे यांची सांगायला पंच्याऐंशी. दाताला सहा सहा.
सहा सहा.
पुऱ्या कामाला आणलेले आहेत पा, पूर्ण कामाची गॅरंटी आहे पहा मित्रांनो.
पूर्ण कामाची गॅरंटी.
देण्या घेण्यात कमी जास्त होईल. त्यांचा मोबाईल नंबर दिला आहे, त्या नंबरवर संपर्क साधा आणि बैलजोड खरेदी करा. कुठली दादा गावरांची
पसंत.
चॅनल आहे.
चॅनल आहे का?
हा, दाताला सहा सहा दात आहे. ऐंशी हजार रुपये सांगतात मित्रांनो मालक मालक गाव कोणतं आहे? बेलगाव. बेलगाव तालुका अंबड तालुक्याचे आहेत बा मित्रांनो. जिल्हा जालना. ठीक आहे मित्रांनो, पहा शेतकरी आहेत आणि पूर्ण कामाला हाणलेले आहेत बा मित्रांनो. जर तुम्हाला खरेदी करायची असेल मोबाईल नंबर सांगा.
कोणता चॅनल आहे तो? चॅनल कोणता आहे?
दोन चार मोबाईल आहेत.
हम्म एक एक सांगा ना, नंबर सांगा.
चौऱ्याण्णव एकोणतीस
हा
चौऱ्याण्णव झिरो तीन सतरा चौतीस एकोणतीस.
बर ठीक आहे. मो मित्रांनो मोबाईल नंबर दिला आहे त्यांना, त्यांना संपर्क साधा.
दाताला पाहा ना,
हम्म अहो
पाहून घ्यायचे.
पहा मित्रांनो, कडदात करतेत. सांगायला किंमत किती आहे?
सत्तर हजार.
सत्तर हजार रुपये मित्रांनो मालक सांगतात, शेतकरी आहेत. आणि तुम्हाला जर बैलजोड जर गाडी सेंटरसाठी खरेदी करायची असेल तर करू शकता. पहा मित्रांनो, व्यवहारात कमी जास्त करून देतील ते. तुमचा मोबाईल नंबर द्या दादा.
आठ ते शहाण्णव त्र्याहत्तर अडुसष्ट एकोणपन्नास चोवीस.
हां पहा मित्रांनो, पाचोडच्या बाजारामध्ये पूर्णपणे तुम्हाला गावरान बैल भेटन. पहा, त्यांना कॉल करा आणि बैलजोड खरेदी करा. हे माळी जातीचे बैल आहेत, गावरान आहेत. काय दादा, काय दाताला कसे?
लागलेले आहे आणि खोललेला आहे थोडंसं, पण कामाला निब्बर आहे.
बाता बाता
इकडं बाप
असं आहे,
एक खोडेल आहे जागा.
असं आहे का? ठीक आहे,
कुठं बी आणा भाऊ,
पानं चांगले आहे ना
चांगले आहेत मित्रांनो, शेती कामासाठी योग्य आहेत.
हा.
काय किंमत काय सांगता?
कुठं बी कुठं बी आणा, कुठं बी.
पंचेचाळीस.
सांगायला पंचेचाळीस हजार सांगतात, देण्या घेण्यात कमी जास्त होईल.
हा हा, कमी जास्त होईल ना, काय झालं?
चालतंय मित्रांनो, पहा गरिबी लागी बैल आहेत,
हा, एकदम गरीब आहे, मारके नाही दौडके नाही, एकदम गाडीवानचे कामाचे बैल आहे.
मारके नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. पहा गाडीवानच्या कामाचे बैल आहेत.
पा
पहा मित्रांनो, तुमचा मोबाईल नंबर द्या दादा.
सत्त्याण्णव चौसष्ट चौवेचाळीस पंचावन्न साठ.
हम्म पहा मित्रांनो, व्यापार आहे का तुमचा?
व्यापार आहे, व्यापार.
ते व्यापारी आहेत पहा मित्रांनो, ते दर हप दर हप्त्याला
काढ रे होणे.
दर हप्त्याला पाचोडच्या बाजारात असतात. पहा मित्रांनो, तुम्हाला तर तुम्हाला बैलजोड खरेदी करायची असेल तर त्यांना कॉल करू शकता.
हा, दर हप्त्याला, दर हप्त्याला.
त्यांना असे गरिबी लागी बैल असतात पहा त्यांच्याकडे.
हा.
चालतंय. अहो चॅनल आहे, कडदात करतोय का? पहा मित्रांनो, शेतकऱ्याचा गावरान बैल आहे, जुळलेला आहे. पहा दादा, किंमत काय सांगता? तीस चाळीस हजार सांगता, देण्या घेण्यात कमी जास्त होईल, कमी जादा होईल मित्रांनो. तुमचा मोबाईल नंबर द्या दादा.
त्र्याहत्तर पन्नास तेरा छत्तीस पासष्ट.
हम्म. पहा मित्रांनो, शेतकऱ्यानं मोबाईल नंबर दिला आहे. तुम्हाला जर असं गावरान बैल जर खरेदी करायचा असेल तर करू पाचोडच्या बाजाराला तुम्ही येऊ शकता. पहा त्यानं मोबाईल नंबर दिलेला आहे, संपर्क साधा. कसा आहे दाताला? साधा. ती सांगायला किंमत सांगायला पंचवीस हजार, देण्या घेण्यात कमी जास्त होईल. कामाला तुमचा मोबाईल नंबर द्या ना.
शहाऐंशी झिरो पाच तेरा चोवीस सत्तर.
हम्म हम्म पहा मित्रांनो, ते व्यापारी का? व्यापारी आहेत पहा मित्रांनो, त्यांची दर हप्त्याला इथे दावण असते पहा, पंधरा एक बैल असते त्यांच्याकडे. पहा त्यांच्याशी संपर्क साधू शकता आणि त्यांना कॉल करा.